सावर रे मना भाग तीन. नंदा आणि पार्थने संदीपला दुर्लक्ष केले आणि दोघेही अण्णाजवळ आले. मागून संदीप होताच. पार्थ म्हणाला, अण्णा, तुमची मुलगी आत कुठे आहे? पार्थने अण्णासमोर येऊन विचारले होते. पार्थ अचानक असं का विचारत आहे? अण्णाच्या मनात विचार घोळतच होते. अण्णा म्हणाले, आता ती गावात नाही, ती मैत्रिणीसोबत फिरायला गेलेली आहे. अण्णा भुवया जवळ करून म्हणाले होते. बाजूला असलेला संदीप लगेच नंदाबाईंच्या कानाजवळ जाऊन संदीप म्हणाला, अम्मा, तू बरोबर बोललीस. अण्णाची मुलगी खरंच भटक भवानी निघाली. संदीप पुन्हा दात काढत हसून म्हणाला होता. तसं नंदा ज्या समोर बघत होत्या त्या त्यांनी असं काही संदीपकडे पाहिलं की संदीप गप्प त्याच्यापासून बाजूलाच झाला. पार्थ म्हणाला, अण्णा, मग तुमच्या मुलीला बोलवून घ्या की. येत्या पंधरा दिवसात तुमच्या मुलीने माझ्या मळ्याची अर्धी छाटणी केली तर त्यांच्याच दुसऱ्या दिवशी मी तुमच्या मुलीसोबत लग्न नक्कीच करेल. थोडा वेळ थांबून, पण तसं झालंच नाही तर त्याच दिवशी शुभम आणि वैष्णव वैशालीचं लग्न तुम्ही स्वतः लावून द्यावं. पार्थ शांतपणे म्हणाला. थोडा वेळ सगळीकडे शांतताच होती. आजूबाजूला कुजबूज सुरू झाली आणि ज्यांच्यासाठी हे सर्व चालत होतं, शुभम आणि वैशाली, ते मनातच खुश झालेले होते. पण तेवढ्यातच जोरजोरात हसायचा आवाज यायला लागला होता. सर्व बघू लागले, कारण त्या नंदाबाई होत्या ज्या जोरजोरात हसत होत्या. त्यांनी संदीपच्या खांद्याला फटका मारून पार्थकडे हात करून हसत होत्या. नंदाबाईंना आपल्या मुलाचा डाव समजलेलाच होता. पार्थने नंदाकडे बघून त्यांना नजरेनेच गप्प राहायला खुणवले. तशा नंदा हसायला लागल्या. अण्णा म्हणाले, तू काय बोलत आहेस तुला समजत आहे का? माझ्या मुलीने साधं किचनमध्ये पाय ठेवलं नाही आणि तिला तू तुझ्या मळ्याची छाटणी करायला सांगत आहेस काय? अण्णा वैतागून बोलला. अण्णाला पार्थची प्रगती, त्यांची भरभराटी सर्व काही माहीतच होते. म्हणून आपली मुलगी याच्यासोबत राणीसारखी राहील असा विचार करून त्यांनी त्यांच्या दुसऱ्या मुलीशी लग्न करायची ऑफर पार्थसमोर ठेवलेलीच होती. पण पार्थचे बोलणे ऐकून अण्णा चिडलाच होता. पार्थ म्हणाला, अण्णा, जरी मी सुखसुविधांनी भरलेला असलो ना तरी मी आधी शेतकरी आहे. माझी इच्छा आहे ज्या मुलीशी मी लग्न करेल ना तिला मी ज्यातून मोठा झालो त्याची पूर्ण जाणीव असलीच पाहिजे, थोडी तरी माहिती असावी. पार्थचं बोलणं ऐकून अण्णा विचार करायला लागला. अण्णाचा आपल्या मुलीवर खूप जीव होता आणि दुसरं कारण म्हणजे त्याच्या चेल्याकडून त्याला समजलेलं होतं की त्याची दुसरी मुलगी छाया पार्थला पसंत करते, त्याच्या मागे मागेच असते. अण्णा म्हणाले, ठीक आहे, मी छायाला बोलवून घेतो, पण तू मागे फिरू शकत नाही. अण्णा काहीतरी विचार करून म्हणाला. पार्थ म्हणाला, नाही अण्णा, मी मागे फिरणार नाही. पार्थ गूढ हसत म्हणाला.
अण्णाने आधी नंदा आणि शुभमचे आई वडील यांच्याकडे बघून, ठीक तर मग पंधरा दिवसानंतर तयारीला लागूया, येतो आम्ही, असं बोलून अण्णा त्याचे चले घेऊन निघून गेला. वैशालीने शुभमकडे पाहून हलकंच हसत आईसोबत निघून गेली. चला चला, तमाशा संपला, उठसूट काम सोडून येतात. संदीपची आई पुन्हा उगाच बडबड चालू झाली होती. सगळी जमा मंडळी संदीपकडे विचित्रपणे तोंड वेडवाकडं करून आपल्या मार्गाला लागले. आता फक्त शुभम, त्याचे आई वडील, संदीप, नंदा आणि पार्थ हे जिथे उपस्थित होते. शुभम पार्थजवळ आला आणि त्याला मिठी मारली. Thank you Parth. Parth म्हणाला, बस बस, आता लग्नाच्या तयारीला लागा आणि काही लागलं तर मला सांगा. पार्थ त्याला मिठीतून बाजूला करत म्हणाला. शुभम आईजवळ आला आणि म्हणाला, पार्थ तू नेहमीच आमच्यासोबत असतोस, आम्हाला खूप आनंद झाला आहे. पार्थ म्हणाला, काका काही काळजी करू नका, सर्व ठीक होईल, चला आता मी निघतो. असं बोलून पार्थ आणि नंदा घराकडे चालू लागले. सर्व आपापल्या मार्गाला गेले. संदीप होताच पार्थचा शेपूट. त्याच्या मागे मुंबईत चंद्रकांत आणि स्वरा जिन्याकडे जात होते. तोच मागून आवाज आला, चंद्रकांत. स्वरा समजून गेले कोण असेल, पण स्वराने मागे वळून पाहिलेच नाही. चंद्रकांत म्हणाला, काय रे शरद, मला खाली सोडून तू कुठं निघून गेला होतास? चंद्रकांत थांबत मागे वळून म्हणाला. शरद म्हणाला, काका ते परवा निघायचं आहे ना, मग थोडं मित्रपरिवाराला भेट देऊन आलो. शरदने आधी चंद्रकांत आणि मग स्वराकडे पाहिले, पण स्वरा अजूनही त्याच्याकडे पाठ करून हाताची घडी घालून उभं तोंड मुरगाळून उभी होती. शरदने चंद्रकांत यांना खुणवले, हिला काय झालेलं आहे असं. तसं चंद्रकांतने देखील इशाऱ्याने मला काही माहीत नाही. स्वरा म्हणाली, बाबा चला, उगाच बिझी लोकांसोबत बोलून बसू नका, त्यांचा वेळ फुकट जायचा. स्वरा डोळे फिरवत म्हणाली. शरद म्हणाला, ए जास्त नाटक करू नकोस. शरद तिचे मोठे लांब केसांची वेणी ओढत म्हणाला. स्वरा म्हणाली, आई अम्मा मूर्ख. असं बोलून स्वराने त्याच्या हातांवर फटका मारला. माझं नाव स्वरा आहे, ती त्याच्याकडे बोट करून म्हणाली. शरद आणि चंद्रकांत हसत होते. चंद्रकांत म्हणाले, मग झाली का तयारी निघायची? शरद म्हणाला, हो थोडी झाली, थोडी बाकी आहे. असं म्हणत तो स्वतः चंद्रकांत यांना आधार देत त्यांच्या काखेत हात नेत ते जिने चढू लागला. स्वरा पुढं जिने चढत होती. चंद्रकांत म्हणाले, अच्छा चांगलं आहे, असंच प्रगती करत राहा. चंद्रकांत हळूहळू चढत बोलत होते. आता ते निघे घरापर्यंत आले होते. तू जा बाळा, आता मी जातो. चंद्रकांत घरात निघून आले. बाहेर स्वरा अजून पण तोंड फिरवून उभीच होती. शरद समजून गेला की ही त्याच्यावर रागावलेलीच आहे आणि त्याला कारणही समजलेलंच होतं. शरद म्हणाला, ए मूर्ख, सॉरी ना गं, मी खूप बिझी होतो म्हणून नाही सांगितलं गं तुला.
तरी पण स्वरा गप्पच. अच्छा ओके, मी तुला पार्टी देतो आईस्क्रीमची, मग ठीक आहे ना? तरी पण ती गप्पच. मग पाणीपुरी देतो. No response. Sharad अजून विचार करून, उद्या मी तुला पिवळ्या चाफ्यांची फुलं आणून देईल, मग तर झालं ना गं? तर स्वरा खुश होऊन त्याच्याकडे बघू लागली. स्वरा म्हणाली, खोटं बोलू नकोस, खरंच का चाफ्याची फुलं आणशील का? तिचे डोळे आनंदाने चमकत होते. तिला चाफ्याची फुलं खूप आवडत होती. शरद म्हणाला, होय ग, नक्की आणेल. स्वरा म्हणाली, हं ठीक आहे, पण तू पुण्याला का जातोय? इथेच ट्रेनिंग पूर्ण करायचीस ना? स्वरा जरा नाराज होत म्हणाली होती. शरद म्हणाला, अरे यार, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. शरद कुठेतरी विचारात हरवलेला बोलत होता. स्वरा समजून गेली की त्याला काय बोलायचं आहे ते म्हणून. मग तिने विषय तिथेच बदलवला. स्वरा म्हणाली, अच्छा ते पाना खोना जाऊ दे, उद्या नैना शॉपिंगला जायचं बोलत होती, तुझीच करायची आहे ना? हो ना? स्वराला मगाशी नैनाचं बोलणं आठवलं. शरद म्हणाला, हो, मीच तिला तुला सांगायला सांगितलेलं होतं. शरद बाजूलाच लागून असलेल्या त्याच्या घराबाहेर दरवाजांजवळ शूज काढत बोलत होता. स्वरा म्हणाली, ठीक आहे मग, माझा हाफ डे आहे, आपण जाऊया, बाय. असं बोलून स्वरा घरात आली. इकडे चंद्रकांत जेव्हा घरात आले, संध्या फोनवर टाइमपास करत होती आणि संगीताताई त्यांची वाट बघत चंद्रकांतशी स्वराच्या लग्नाबद्दल कसं बोलायचं हा विचार करत होत्या. चंद्रकांत म्हणाला, संगीता काय झालं, अशी काय बसलेली आहेस तू? चंद्रकांत आत येत संगीता यांना विचारत असलेले होते. आणि मला कशाला बोलवलंच, इतकं काय अर्जंट होतं काम? ते एका बाजूला काठी ठेवून त्यांच्या बाजूला येऊन बसले. संध्या जरा पाणी दे. संध्या फोनमध्ये बघत उठत पाणी घेऊन आली. संगीता म्हणाली, ते मला थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं. संध्या तेथेच उभी होती. चंद्रकांत पाणी पिऊन ग्लास संध्याकडे दिला. चंद्रकांत म्हणाला, हा बोल ना. संगीता म्हणाली, ते आता थोड्या वेळांपूर्वी स्वराच्या कॅफेचे मालक आले होते. तसे चंद्रकांत त्यांच्याकडे बघत, काय बोलतेस, ते कशाला इकडे येतील ग? चंद्रकांत आश्चर्यचकित होऊन म्हणाले. संगीता म्हणाली, ते ते त्यांनी त्यांच्या मुलासाठी स्वराला लग्नाची मागणी घातलेलीच आहे. संगीता थोडा आनंदाने चंद्रकांत काय बोलतील हा विचार करत बोलून गेल्या होत्या. चंद्रकांत म्हणाला, काय? चंद्रकांत भुवया एकत्र करून आणि दरवाजांकडे बघत म्हणाले, कारण स्वरा देखील दरवाजातून आत येतच होती. चंद्रकांत आणि संगीताताई बोलत बसलेले होते. तेवढ्यातच घरात पाऊल ठेवणाऱ्या स्वराच्या कानावर संगीतांचं बोलणं आलं आणि तिने तिच्या बाबांकडे पाहिलं. ते तिच्या चेहऱ्यांचं निरीक्षण करतच होते. मगाशी पण ती बोलली होती की आईने लग्नाचा विषय काढलेलाच होता. चंद्रकांत म्हणाले, मग तुझं काय म्हणणं आहे या स्थळांबद्दल? चंद्रकांत स्वराकडे बघत संगीता यांना बोलले. स्वरा मनातच म्हणाली, बाबांना मी जर खरं सांगू का, अमीन माझ्यासोबत कसा वागला होता? स्वरा मनातच विचार करत समोर येऊन उभी राहिली.
संध्याही आईच्या बाजूला सोफ्याच्या कडेला बसली होती. बाबांनी स्वरासमोर असलेल्या टेबलवर बसायला खुणवले. संगीता म्हणाली, आहो मी काय म्हणते, हे स्थळ खूप चांगलं आहे. म्हणजे चांगलं काय, शोधूनही सापडणार नाही. आपली स्वरा तिकडं सुखात ऐश्वर्यात राहील. संगीता अगदी खुश होऊन चंद्रकांत यांना लग्न कसं जमेल याचा पूर्ण प्रयत्न करत बोलत होत्या. एक मिनिट संगीता. चंद्रकांत संगीतांना हात दाखवून ते स्वराकडे बघत म्हणाले. चंद्रकांत म्हणाला, स्वरा बाळा, तुझं काय म्हणणं आहे? तुला तुझ्या अशोक सरांनी त्यांच्या मुलांसाठी मागणी घातलेली आहे. तशीच स्वरा त्यांच्या बाजूला येऊन बसली. तिच्या चेहऱ्यांवर त्रासिक भाव होते. स्वरा म्हणाली, बाबा मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्यासोबत. स्वरा थोडा वेळ थांबून पंधरा दिवसात जे काही झालं ते सर्व सांगत असते. आणि जसजसं ती सांगत असते चंद्रकांत यांच्या चेहऱ्यांवर राग दिसत होता. त्यांनी रागाने आपले डोळे बंद करून पुन्हा उघडून चंद्रकांत म्हणाला, तू मला हे सर्व आता सांगत आहे, तेव्हाच का नाही सांगितलं बाळा? चंद्रकांत काहीसे खिन्न होऊन बोलत होते. का तुला तुझ्या बाबांवर विश्वास नव्हता का? त्या अमीरने तुला इतका त्रास दिला आणि तू कोणाला काहीच कसं बोलली नाहीस? तुझा बाप अपंग झाला असला ना तरी एका हातात ताकद आहे अजून बाळा. तू बोलतेस अशोक सर चांगले आहेत, मग त्यांना तरी तू सांगायला हवं होतंस ना. त्यांना माहीत असतं तर ते त्यांच्या नालायक मुलाचं मागणं घेऊन आले नसते ना. चंद्रकांत रागात बोलत होते. इकडे संगीतांच्या मनात खूप काही शिजत होतं. आता काही हा माणूस हे लग्न होऊ देत नसतो. असं काय करू की हे लग्न स्वरा तयार होईल लग्न करायला. स्वरा म्हणाली, बाबा मी खूप घाबरले होते म्हणून मी कोणाला काहीच बोलले नाही. आणि खरं सांगायचं झालं तर अशोक सरांमुळंच मी हे कोणाला सांगितलं नाही. त्यांना समजलं असतं तर ते खूप दुखावले गेले असते. बाबा ते एकदा बोलता बोलता बोललेले होते मला, मी जिवंत आहे तोपर्यंत हे कॅफे सांभाळेल, पण माझ्यानंतर मी अमीरचं काही सांगू शकत नाही. तो चांगला राहील की ठीक, नाहीतर त्याला सरळ बाहेरगावी पाठवून देईल. बाबा आता तुम्ही सांगा, अशोक सरांच्या वाईफ नाही आहेत, ते एकटेच असतात. मग असं असताना मी अमीरबद्दल त्यांना सांगितलं तर ते त्याला इथून बाहेरही पाठवून देतील, पण मग त्यांचं काय, ते एकटे पडतील ना. स्वरा निरागसपणे हे सर्व चंद्रकांत यांना समजावत होती. पण आपल्या मुलीची इतके चांगले विचार ऐकून चंद्रकांत अगदी भारावून गेले. त्यांनी स्वराच्या डोक्यांवर हात ठेवला आणि म्हणाले, स्वरा मी खूप नशिबान आहे ग की तू माझी मुलगी आहेस. अशीच राहा बाळा. पण यापुढं असं काही झालं तर लपवायचं नाही बाळा. पण आता अशोक सरांना काहीतरी कारण सांगावं तर लागेलच ना, चंद्रकांत विचार करत म्हणाले होते. आता काही हे लग्न हा माणूस होऊच देणार नाही. संगीता मनातच युक्ती लढत होत्या.
आणि रागातच सारखी मान हलवत होत्या. संगीता म्हणाली, अहो पण मी काय म्हणते, त्या अमीरला स्वरा आवडते म्हणून तो तसा वागला असेल ना. संगीता हे लग्न कसं वाचू शकेल हा प्रयत्न करतच असते. चंद्रकांत म्हणाला, संगीता मूर्खासारखी काहीही बोलू नकोस. तुला समजतंय तू काय बोलतेस? त्याने स्वराच्या जवळ जायचा प्रयत्न केला आणि तू त्याचं गुणगान गात आहेस. चंद्रकांत खूप रागात बोलत होते. संध्याजी फोनमध्ये डोकं घालून त्यांचं बोलणं ऐकतच होती. ती घाबरून बघू लागली. संगीता त्यांचा राग आणि आवाज पाहून गप्पच बसल्या. श्रीमतीचा पारा आता चढलेलाच होता. हा विचार करत मनातच त्या कुढत राहिल्या. स्वरा, तू तुझं काम मनापासून करत राहा. सरांचा कॉल आला तर मी सांगतो त्यांना काय सांगायचं ते. अजिबात रडत बसू नको. ते अमीरला स्वरापासून कसं सुरक्षित करता येईल हा विचार करतच शांत होते आणि म्हणाले. स्वराला बाबांशी बोलून खूप बरं वाटत होतं. ती होकार मारती मान हलवून स्वरा म्हणाली, बाबा चला, खूप वेळ झालेला आहे, तुम्ही बसून आहात, जेवण होईपर्यंत थोडा आराम करा. तिने त्यांच्या हातात काठी दिली. चंद्रकांत एका भिंतीला लागून असलेल्या लाकडी छोट्या पलंगाकडे गेले आणि त्यावर पडले. संगीता म्हणाली, ये घुमे, तू काय त्या फोनमध्ये डोकं घालून बसलीस ग आणि चालली स्कूटी घ्यायला. सीमाकडे जाऊन तुझ्या देखील पार्ट जॉबबद्दल काय होतं ते विचार आणि बघ, रोजचं काम नुसतं पडलेली आहेत वाट्याला. संगीता तनतन करत बोलत बाहेर धक्क्यांवर सुकत असणारे कपडे काढायला गेल्या. संध्याने आईचा चढलेला पारा बघून गप्प घराबाहेर पडली आणि चंद्रकांत बायकोंचा लोभी स्वभाव माहीत करून गप्प पडून राहिले. स्वरा ती नेहमीप्रमाणे आपल्या कामाला लागले. थोड्या वेळातच जेवण वगैरे सर्व आरवू आवरून सर्व झोपायच्या तयारीला लागले. स्वराने चंद्रकांतना त्यांची मेडिसन दिली आणि त्यांच्या हातांची आणि पायांची हलक्या हाताने मालिश आणि थोडा व्यायाम करून घेतला होता. चंद्रकांतना छान झोप लागलेली होती. तिने त्यांचं पांघरूण व्यवस्थित केलं. संध्या आणि संगीता कधीच जमिनीवर टांगलेल्या अंथरुणांवर झोपी गेल्या होत्या. स्वरा देखील त्यांच्याच बाजूला असलेल्या तिच्या जागेवर जाऊन झोपली होती. आणि पण ती कितीतरी वेळ झाला तिला काही झोप येईना. तिने घड्याळात पाहिले, रात्रीचे साडे अकरा वाजलेले होते. ती उठली आणि एका कोपऱ्यात एकदम खाली ठेवलेल्या कोण कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवलेली डायरी बाहेर काढली. त्या डायरीच्या वरच्या बाजूला तिने स्टारचे स्टिकर लावले होते आणि मध्ये लव शेपचं लाल स्टिकरमध्ये स्टिकर होतं. ही डायरी तिने एका दोन महिन्यांपूर्वी घेतली होती. त्यामागे कारण होतं म्हणा, हो तिचाच तो, कारण तिला त्याचं नाव माहिती नव्हतं.
आणि तिने त्याला पाहिलंसुद्धा नव्हतं. फक्त त्यांचा आवाज ऐकलेला होता. आणि काय माहिती, पण त्या आवाजांचं, त्या बोलण्याचं, त्या आवाजातल्या ठेहरावांची ती मोहात पडलेली होती. तिला आठवला तो दिवस, जेव्हा ती नवीनच कॅफेमध्ये रुजू झालेली होती. आठवडाच झालेला होता तिला. ती हळूहळू शिकत होती. त्यातच नयनासोबत तिची मैत्री झाली. कस्टमरशी कसं बोलावं, कसं प्रेझेंट असावं, फ्रूट्स सर्व कसं करावं हे शिकून घेत होती. अशोक सरही तिला छान समजावून सांगायचे. ते कधीतरी सर्वांमध्ये मिक्स होऊन असायचे. त्यांचा मॅनेजर मोहित जरा खडूस आणि हेकेखोर स्वभावाचा होता. त्याला कामात जरा जरी चूक आढळली ना, तर तो स्टॉप करून अजून एक एक काम तास करून घ्यायचा. अशातच एक दिवस अशोक सर, मॅनेजर मोहित आणि स्टाफमधली सिनियर असे हे केबिनमध्ये त्यांची मीटिंग चालू होती. कॅफेत sides coffee, latte, cappuccino, mocha, doppio अशा बऱ्याच कॉफींची टेस्ट तिथले ग्राहक घेत होते. त्याचसोबत चविष्ट स्नॅक देखील इथे सर्व केले जात होते. अशोक सरांचं एकच ध्येय होतं की कॅफेमध्ये चांगली चविष्ट आणि स्ट्रॉंग कोणत्याही भेसळ न मिळणारी अरोमा असणारी कॉफी कस्टमरपर्यंत पोचवावी आणि त्या संदर्भात मीटिंगमध्ये बोलणे चालू होते. त्यांनी विचार केला होता की आपण जी कॉफी इथून ऑर्डर करतो तीच कॉफी जिथून बनत असेल तिथूनच डायरेक्ट मागवून घ्यावी. त्यांनी खूप सर्च करून मोहितला देखील कामाला लावलेलेच होते आणि त्यांच्या लिस्टमध्ये शेवटी एका चांगल्या कॉफी ब्रँडचं नाव समोर आलं. सर्व गोष्टींचा विचार करून तिकडे लगेच लगे फोनसुद्धा फिरवले गेले. पण त्या कॉफी ब्रँडच्या मॅनेजरने त्यांना मेन ओनरसमोर मीटिंग करावी लागेल याबाबत बोलणे केले होते. अशोकही तयार झाले, पण त्याआधी ओनरसोबत फोनवर बोलणे योग्य होईल असं तिकडून मॅनेजर बोलला होता. संध्याकाळी त्यांना कॉन्टॅक्ट करतील असं त्यांनी सांगितलेलेच गेलं. ठीक बोलून ते संध्याकाळपर्यंत त्यांच्या कॉलची वाट पाहत राहिले. अशोकना एका जवळच्या मित्रांच्या पार्टीला जायचं होतं. शेवटी ते मॅनेजरसोबत तिकडूनच काही कॉल आला तर सर्व हँडल कर असं सांगून निघून गेले. मॅनेजर मोहित देखील सकाळपासून खूप थकला होता. कॅफेत आता कमी वर्दळ झालेलीच होती. संध्याकाळचे सात वाजलेले होते. स्टाफ देखील आता निघायच्या तयारीलाच होता. मोहित देखील तिथून येणाऱ्या कॉलची वाट बघत शेवटी आपल्या वस्तू आवरत तो अशोक सरांना फोन लावतच केबिनच्या बाहेर पडला. स्वराला चंद्रकांत यांना उद्या डॉक्टरकडे घेऊन जायचे होते. तिला हाफ डेने कॅफेत येण्याची परमिशन हवी होती, म्हणून ती तेच विचारायला म्हणून केबिनकडे गेली. पण मॅनेजर तर कधीच केबिनमधून बाहेर पडलेला होता. त्याने अशोक सरांना फोन लावून डिटेल्स दिले आणि एका स्टाफला कॅफेच्या काचेच्या डोअरला क्लोजचा बोर्ड लावायला सांगितला. स्वरा केबिनजवळ आली. डोअरवर लॉक केले, पण काही आवाज आलाच नाही. म्हणून तिने पुन्हा लॉक केले, पण काहीच रिस्पॉन्स आला नाही.
मग शेवटी तिने केबिनचे हँडल फिरवले आणि दरवाजातून आत वाकून पाहिले तर कोणीच आत नव्हतं. ती वळून जातच होती की तिला फोनची रिंग ऐकू आली. तिला वाटलं की मॅनेजर आता वॉशरूममध्ये असतील, म्हणून मग ती आत आली. फोन वाजून बंद झाला होता आणि पुन्हा वाजू लागला होता. पण केबिनमधला फोन वाजत होता आणि फोन सारखा वाजत असल्यामुळं तिने विचार केला उचलावा, म्हणून तिने फोन रिसीव्ह केलाच होता. तोच समोरून आवाज आला, हॅलो, मी व्ही एन कॉफी ब्रँडचा ऑनर बोलत आहे. समोरून त्याला काहीच रिप्लाय आला नाही. हॅलो, समोर कोणी आहे का? Hello, there unknown on the call. समोरून काहीच उत्तर येत नव्हतं. शेवटी त्याने कॉल कटच केला. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.